कवटेमाकाळ तालुक्यातील मौजे बसापाची वाडी नाईक वस्ती येथे महाकाली नदीमध्ये मगर असल्याची माहिती मिळताच कवटेमाकाळ परिमंडळाचे वनपाल अजित कुमार सूर्यवंशी व वनरक्षक परीक्षित जाधव हो। यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली अधिकाऱ्यांनी प्रथम घटनास्थळाची पाहणी करून माननीय सरपंच उपसरपंच व वाडी येथील ग्रामस्थांशी संपर्क साधला त्यांच्यासह नदीकाठाची पाहणी करताना परिसरात उपस्थित नागरिकांना पुढील महत्वाच्या वावर असलेल्या ठिकाणी अनावश्यकपणे जाऊ नये जनावरे नदीकाठावर ठेवू नयेत लहान मुलांना एकटे सोडू नये खबरदारी म्हणून संबंधित ठिकाणी इशारा फलक वनविभागाने लावला आहे तसेच परिसरातील नागरिक सतर्क राहावेत आणि मगरीच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी तात्पुरत्या हंगामी मजुरांची नेमणूक वन विभागाने केली आहे दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस पासून मगरींचा वावर आढळून आलेल्या ठिकाणी नागरिकांना किंवा वन कर्मचाऱ्यांना कोणतीही मगर दिसून आलेली नाही तथापि ग्रामपंचायतीच्या मागणीनुसार व भविष्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मगर पकडण्यासाठी पिंजरा बसवण्यात आला आहे ही संपूर्ण कार्यवाही उपवन संरक्षक सांगली श्री सागर गवते सहायक वन संरक्षक श्री कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी श्री सर्जराव सोनवडेकर वनपाल वनरक्षक तसेच वन विभागाच्या रेस्क्यू टीमद्वारे करण्यात येत आहे रेस्क्यू टीममध्ये सचिन साळुंके किरण नाईक रुपेश साळुंके निखिल सुतार तर वनमजुरांमध्ये विलास शिंदे बाळासोब पाटील निकम पडळकर व वाहन चालक भोसले यांचा सहभाग आहे विभाग व ग्रामपंचायत दोन्हीकडून आवाहन करण्यात आले आहे की मगरींचा वावर असलेल्या परिसरात नागरिकांनी नदीकाठी जाणे टाळावे व पूर्ण सावधानता बाळगावी असे आवाहन ग्रामपंचायत वतीने व वन वतीने करण्यात आले आहे